नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आज वेळेवर आलेलं एक परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये मतदानाच्या दिवशी दिवसभर आपण कोणते अहवाल द्यायचे त्याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आज आलेलं परिपत्रक काय आहे. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय प्रति सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी, सर्व लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी, विषय लोकसभा विधानसभा पोटनिवडणुकांच्या मतदानाच्या दिवशीच्या मतदानविषयक अहवालाबाबत. उपरोक्त विषयाबाबतच्या भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 20 एप्रिल 2024च्या पत्रान्वये निवडणुकीच्या दिवशी तसेच त्यालगतच्या आधीच्या व नंतरच्या दिवशी भारत निवडणूक आयोगाला मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या सहीने पाठवायच्या प्रमाणपत्राचे मसुदे आयोगाने उपलब्ध करून दिले आहे. त्याप्रमाणे आयोगास अहवाल पाठवायचे आहेत. त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकरिता हस्तपुस्तिका 2023मधील परिच्छेद 13.65 येथे नमूद केल्याप्रमाणे मतदानाच्या दिवशी दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 7 वाजता व दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता जोडपत्र 21 मध्ये सविस्तर अहवाल पाठवायचे आहेत. त्या व्यतिरिक्त मतदानाच्या दिवशी प्रत्येक 2 तासाने मतदानाची एकत्रित टक्केवारी दर्शवणारा अहवाल सर्व लोकसभा मतदारसंघाकडून मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयास प्राप्त होणं आवश्यक आहे. त्या व्यतिरिक्त EVM VVPAT संदर्भातील अहवालसुद्धा विविध विवरणपत्रात विविध वेळेत सादर करणे आवश्यक आहे. सबब खालील वेळापत्रकाप्रमाणे संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांच्या सहीने पाठवण्यात यावे. बघा आता काय म्हटलं, दिनांक वेळ संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्व मतदान पथके डिस्पॅच सेंटरवरून मतदान केंद्राकडे जाण्यासाठी रवाना झाल्याचं प्रमाणपत्र मतदान जोडपत्र 1. नंतर संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत सर्व मतदान पथके त्याच संबंधित मतदान केंद्रावर पोहोचल्यास प्रमाणपत्र. संध्याकाळी 7:30पर्यंत सर्व मतदान केंद्रावर मॉकपोल पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र. संध्याकाळी 7:30 सकाळी 7:30पर्यंत मॉकपोल दरम्यान बदलण्यात आलेले EVM बाबतचा अहवाल. सकाळी 8पर्यंत सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरू झाल्याबाबतचे प्रमाणपत्र. सकाळी 9:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आले EVM बाबतचे सकाळी 7 ते 9पर्यंत अहवाल. सकाळी 9:20पर्यंत सकाळी 7 ते 9पर्यंत मतदार संघाची मतदानाची टक्केवारी सकाळी 9पर्यंत इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे. सकाळी 11:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आलेल्या EVM बाबतचा सकाळी 7 ते 11चा एकत्रित अहवाल. सकाळी 11:20पर्यंत सकाळी 7 ते 11पर्यंत मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी सकाळी 11:20पर्यंत इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे. दुपारी 1:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आले EVM बाबतचे सकाळी 7 ते 9पर्यंत 7 ते 1पर्यंतचा एकत्रित अहवाल. दुपारी 1:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आले EVM बाबतचा सकाळी 7 ते 1पर्यंतचा एकत्रित अहवाल. दुपारी 1 ते 20पर्यंत सकाळी 7 ते 1पर्यंतची मतदारसंघाची मतदानाची टक्केवारी सकाळी 1:20पर्यंत इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे.
दुपारी 1:30पर्यंत, दुपारी 1 वाजताचा सविस्तर अहवाल जोडपत्र 29. दुपारी 3:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आलेल्या EVM बाबतचा सकाळी 7 ते 3पर्यंतचा एकत्रित अहवाल. दुपारी 3:20पर्यंत सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत मतदारसंघाच्या मतदानाची टक्केवारी 3:20पर्यंत इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे. दुपारी 5:30पर्यंत प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आलेल्या EVM बाबतचा सकाळी 7 ते 5पर्यंतचा एकत्रित अहवाल. संध्याकाळी 5 वाजून 20 मिनिटापर्यंत सकाळी 7 ते 5पर्यंतच्या मतदार संघाची मतदानाची टक्केवारी सकाळी 5:20मध्ये इनकोरित्या अचूकरित्या भरणे. संध्याकाळी 5ची माहिती भरल्याशिवाय क्लोज ऑफ पोलचे बटन कार्यान्वित होणार नाही. संध्याकाळी 7 पर्यंत मतदान समाप्त झाल्याचा अहवाल, तर सकाळी 7 ते 6पर्यंतच्या मतदान संपण्यापर्यंतची मतदारसंघाच्या मतदानाची अंदाजित आकडेवारी संध्याकाळी 8पर्यंत, संध्याकाळी 7 वाजता सविस्तर अहवाल. रात्री 10पर्यंत मतदानाची क्लोज ऑफ पोलची टक्केवारी इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे. प्रत्यक्ष क्लोज ऑफ पोलच्या जवळपास जाणारे अंदाजित मतदान टक्केवारी नोंदण्यात यावी. एकदा माहिती नोंदल्यानंतर ही आकडेवारी वोट टर्न ऑन ॲपवर आपोआप प्रविष्ट होते. रात्री 10पर्यंत सर्व मतदान पथके रिझर्व्ह सेंटरला पोहोचल्याचं प्रमाणपत्र जोड मतदान जोडपत्र 5. रात्री मतदान पथके पोहोचल्यावर त्वरित मतदानाची एंड ऑफ पोलची टक्केवारी इनकोरमध्ये अचूकरित्या भरणे. रात्री मतदान पथके पोहोचल्यावर त्वरित प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी बदलण्यात आले EVM बाबतचा एकत्रित अहवाल आणि मतदान दरम्यान नादुरुस्त झालेल्या BUC आणि VVPAT. नंतर आहे खराब झालेल्या डॅमेज मशीनचा अहवाल, 49 MA अंतर्गत दाखल करण्यात आलेल्या प्रकरणाचा अहवाल, EVM VVPAT संदर्भात आक्षेपाचा अहवाल, जिल्हा विधानसभा मतदारसंघाने बदलण्यात आलेल्या EVM VVPAT बाबतचा अहवाल, PEMSमध्ये अचूक माहिती भरणे. सकाळी 7 वाजता मतदानाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सविस्तर अहवाल, स्ट्रॉंग रूम सील केल्याचं प्रमाणपत्र. दुपारी 12 वाजेपर्यंत मतदान संघाची टक्केवारी अचूक अंतिम आकडेवारी व टक्केवारी एंड ऑफ पोल इन्क्वायरीमध्ये अचूकरित्या भरणे. नंतर दुपारी 2 वाजेपर्यंत निवडणूक अधिकाऱ्यांनी माहिती अंतिम करणे. 4 वाजता दुरुस्ती विनंती करता येईल आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाच्या अचूक आकडेवारीचं प्रपत्र ब मधील अहवाल हा द्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे वरीलप्रमाणे सर्व संबंधित मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सहीने मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयास विहित वेळेत पाठवणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपलं लक्ष भारत निवडणूक आयोगाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे हस्तपुस्तिका 2023मधील परिच्छेद 1365 2कडे घेण्यात येत आहे. त्यानुसार भारत निवडणूक आयोगाने निश्चित केलेला अहवाल विहित वेळेत सादर करणं निवडणूक निर्णय अधिकारी यांचे संवैधानिक कर्तव्य असून त्यामध्ये हलगर्जीपणा केल्यास आयोगाकडून त्याची गंभीरपणे दखल घेण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.